हॅलो हाय नमस्कार, मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खूप छान असं केसांसाठी, पातळ केस असतील त्यांच्या केसांसाठी हेअर एक्सटेन्शन्स कसे मी माझ्या केसांसाठी लावते ते मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ कसा वाटतो तेही कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघू शकता खूप छान असं हेअर एक्सटेन्शन्स मी लावलेलं आहे आणि खूप छान असं माझ्या चेहऱ्याला लुकही आलेला आहे खूप छान. आणि हे जराही निघणार नाही, पडणार नाही, कुठेही काही होणार नाही असं मी तुम्हाला आज मी माझ्या व्हिडिओमध्ये मी कसं लावते ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण न स्किप करता पहा. तर बघू शकता खूप छान असे केस पहिला आपल्याला विंचरून घ्यायचे आहेत आणि हे बघता बघ बघू शकता असं रिबीनवालं माझ्याकडं हेअर एक्सटेन्शन्स आहे, दोन आहेत, ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर खूप छान मस्त हेअर एक्सटेन्शन्सला अगोदरच म्हणजे हेअरस्टाईल केलेली होती, तरीही मी पुढून फ्रंटला थोडीशी दाखवत आहे, कारण हेअर एक्सटेन्शन्स नेहमी मध्ये म्हणजे केसा दो दोन्ही भाग पा भाग पाडून मधोमध आपल्याला लावायचं आहे, तर ते हेअरस्टाईल खाली जाणार आणि फ्रंटला हेअरस्टाईल हवी म्हणून मी फ्रंटला हेअरस्टाईल करत आहे. तर बघू शकता छान असं मी दोन्ही बाजूनी थोडीशी केस सोडलेले आहेत. ही हेअरस्टाईल तुम्ही कोणत्याही लेहंग्यावरती, लेहंगा, साडीवरती किंवा चनिया चोली का कोणताही असा ड्रेस घालशील त्याच्यावर खूप छान अशी दिसते. तर बघू शकता छान अशी मी फ्रंटला हेअरस्टाईल केलेली आहे आणि छान असं आपल्याला कोणतीही हेअरस्टाईल करून घ्यायची आहे. पफ्स हेअरस्टाईल तुमच्या हातामध्ये कोणतीही हेअरस्टाईल बसलेली असेल तेही तुम्ही करू शकता किंवा अजून काही ब बऱ्याचशा फ्रंटला हेअरस्टाईल खूप छान अशा लुक देणाऱ्या असतात त्याही तुम्ही करू शकता. पण मी व्हिडिओ करायचा होता म्हणून पटापट होणारी हेअरस्टाईल केलेली आहे. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करू शकता. छान अशा दोन्हीकडे क्लिप टिकटॉकच्या लावून घेतलेल्या आहेत. छान असे कर्लसाठी केस सोडलेले आहेत, छान मस्त. तर बघू शकता छान अशी पोनी घालून घ्यायची आहे आपल्याला आणि हे दोन दोन्ही साईडच्या लेंथ आपल्याला त्या पोनीच्या खाली हे करायचे आहेत, अटॅच करायचे आहेत. आणि हे बघू शकता असं आहे माझ्याकडे. तर छान असं वरून क्लिप असते त्याला आणि बाजूनी रिबन असते, तर ती रिबन आपल्याला पोनीच्या बरोबर खाली आपल्याला बांधायची आहे आणि वरून ती जी क्लिप आहे ते आपल्याला वरून हे करायचे आहे, अटॅच करायचे आहे. छान असं आपल्याला क्लिपानी पॅक करून घ्यायचं आहे ते. आणि बघू शकता खूप छान दोन मिनिटात होणारं आणि रिबीन आपल्याला एकदम अशी पॅक करून बांधायची आहे केसांना.
छान अशी बांधून घ्यायची आहे मस्तच. आणि ती रिबीन खाली ले पोनीच्या खाली खोचून द्यायची आहे, रिबीन न दिसल अशी. छान असे बांधून घेतलेले आहे. दोन मिनिटात ही हेअरस्टाईल होणारी. तुम्ही कोणत्याही पूजेसाठी, लग्नासाठी किंवा कोणत्याही सणावारासाठीही ही हेअरस्टाईल करू शकता. पटकन होते आणि खूप छान लुक देते. साडीवरती पण छान दिसते. बघू शकता दोन मिनिटात झालेले आहे बांधून. आणि वरून आपल्याला क्लिपा वगैरे लावून पॅक करायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण पॅक बसेल आणि अटॅच केसांना आपल्या होईल असं क्लिपा लावून घ्यायच्या आहेत. चोही बाजूनी ब्लॅक कलरच्या क्लिपा लावायच्या आहेत, म्हणजे आपल्या पटकन दिसून न येणाऱ्या. तर बघू शकता किती छान लुक दोन ते तीन मिनिटात, पाच मिनिटातच होणारी हेअरस्टाईल. आता ही दुसरी बघू शकता, हेही मी मागवलेलं, ते थोडंसं ब्राऊन कलरचं आहे. तर आपल्याला कोणत्याही कलरचं मागवायचं असेल, ब्लॅक कलरचं, ब्राऊन कलरचं, ते दोन्हीही आपल्याला मिळू शकतं. हे दोन्हीही मी मिशोवरून मागवलेले आहेत. लिंक हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जरूर देईन. तर बघू शकता छान असं मी भांग पाडून दोन्ही वरती अटॅच थोडीशी पफसाठी केस काढलेले आहेत. तुम्ही कोणतीही हेअरस्टाईल करू शकता किंवा केस मोकळेही सोडू शकता. तर छान असं आपल्याला भांगमधून पाडायचं आहे. आता मी एवढं काही लक्ष दिलं नाही भांग कसा पडलेला वगैरे आहे, तर मी तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं वरती केस केलेले आहेत. छान असं ब्लॉक करून घ्यायचे आहेत, क्लिपा त्याला असतात त्या. छान असं बघू शकता मी ब्लॉक करून घेतलेल्या आहेत क्लिपा. आणि त्याला वरून आपल्याला पडू नये म्हणून ही आपल्याला थोड्याशा क्लिपाही लावू शकतो आपण, पण असं काही नाही की ते निघणारच नाही. आता ब्लॉक झाले ते क्लिपामुळे. आणि आता वरून आपल्याला हेअरस्टाईल करणार ना, तेव्हा आपल्याला अजून त्याच्यावरती थोड्याशा अशा म्हणजे वरूनच हेअरस्टाईल करणार ना, त्याच्यावर आपल्याला आपण केस मोकळेही सोडू शकतो, ते निघत नाही. जर आपण ब्लॉक झालेला आहे ते एकदम चिटकून बसतं आपल्या केसासहित. क्लिपा लावल्या की ते एकदम ब्लॉक होतं. आणि छान असं बघा लुक येतंय. पफ्स हेअरस्टाईल पाडायची, मस्त वाटतं, तसं छान वाटतंय बघा किती मस्त लुक आलेला आहे. छान असं मस्त कर्ल्ससाठी हे केस सोडायचे आहेत. छान मस्त लुक आलेला आहे. कोणत्याही तुम्ही घागऱ्यावरती वगैरे, चनियाचोलीवरती, लेहंगावरती हे ट्राय करू शकता. छान मस्त असा पफ्स काढलेला आहे मी, पटकन होणारी हेअरस्टाईल. कर्ल्ससाठी केस काढलेले आहेत, छान मस्त वाटतंय मला. तुम्हाला कसं वाटतंय तेही सांगा. आणि तुम्ही ही जरूर एक पातळ केस असणाऱ्या बऱ्याचशा महिला आहेत किंवा छान असे हेअरस्टाईल करू शकत नाही, तर आपल्याला वेगळं काहीतरी लुक बरेचसे सणामध्ये वेगळं करायचं असतं, तर आपण असंही लुक करू शकतो. छान मस्त बघू शकता, कितीही हलवलं तर ते निघणार नाहीत. तर माझे व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन नक्की दाबा, असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. जे इथपर्यंत व्हिडिओ ज्यांनी बघितला त्यांच्यासाठी धन्यवाद. Thank you, thanks for watching.